शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
शिक्षक महासंघ आणि संभाजी आरमार यांच्या प्रयत्नाने अन्यायग्रस्त महिला शिक्षिकेच्या कुटुंबियाचे अन्न सत्याग्रह तूर्त स्थगित. अन्यायग्रस्त महिला शिक्षिकेस न्याय मिळवून देणार, प्रशासनाधिकारी मल्हारी माने. सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील एका खाजगी अनुदानित शाळेत 30 वर्षापासून सलग कार्यरत असणाऱ्या एका अन्यायग्रस्त महिला शिक्षिकेच्या कुटुंबियाचे 26 नोव्हेंबर 2025 संविधान दिनी होणारे अन्नसत्याग्रह महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ आणि संभाजी आरमार शिक्षक या संघटनेच्या प्रयत्नामुळे तसेच संबंधित कुटुंब प्रमुखास प्रशासनाधिकारी मल्हारी माने यांनी अन्न सत्याग्रहापासून परावृत्त होण्याबाबत लेखी पत्र देऊन न्याय मिळवून देण्याचे आश्वस्त केल्याने सदर अन्न सत्याग्रह तूर्त स्थगित करण्यात आल्याची माहिती शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी दिली. 5 महिन्याचे थकीत वेतन न काढणे, वेतनवाढ रोखणे, दुय्यम सेवा पुस्तक न देणे, मूळ सेवा पुस्तक अद्ययावत न करणे या बाबीच्या पूर्तेसाठी शाळेकडे प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यावर सदर मागणीची पूर्तता न करता उलट वेळोवेळी अपमानित करून आर्थिक मानसिक त्रास दिल्याने हायपर टेन्शनने ब्रेन स्ट्रोक होऊन शस्त्रक्रिया होऊन 40 दिवस झाले तरी संबंधित महिला शिक्षिका दवाखान्यात ॲडमिट असतानाही सदर शाळेने प्रशासनास दिशाभूल करत असल्याने अन्यायग्रस्त शिक्षिकेच्या कुटुंबियांनी वैतागून 26 नोव्हेंबर 2025 संविधान दिनी आपल्या मुलाबाळासह अन्न सत्याग्रह करण्याचा निर्णय घेतला होता. सदर प्रकरणी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रशासनाधिकारी यांना तात्काळ दवाखान्यात ॲडमिट असलेले अन्यायग्रस्त महिला शिक्षिकेस न्याय मिळवून देण्याबाबत भ्रमणध्वनीद्वारे आदेश दिलेले असून त्याप्रमाणे महिला शिक्षिकेस न्याय मिळवून देणार असल्याचे प्रशासनाधिकारी यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यासमक्ष संबंधित कुटुंब प्रमुखास आश्वस्त केल्याने महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेबावर विश्वास ठेवून सदर अन्न सत्याग्रह तूर्त स्थगित करत असून लवकर न्याय न मिळाल्यास परत अन्न सत्याग्रह करणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशासनाधिकारी यांच्या दालनात झालेल्या बैठकीस संबंधित अन्यायग्रस्त महिला शिक्षिकेचे कुटुंब प्रमुख, मराठवाडा पश्चिम विभाग प्रमुख एरेश स्वामी, शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी, राज संघटन मंत्री कृष्णा हिरेमठ, राज उपाध्यक्षा राजश्री तडकासे, उपाध्यक्षा महानंदा सोलापुरे, महादेव होमकर, श्रीनिवास गुजर, रेणुका चंद्रशेखर, संभाजी आरमार शिक्षक संघटनेचे जिल्हा प्रमुख अजिंक्य पाटील, संपर्क प्रमुख राजाभाऊ आखाडे, शहर प्रमुख शिवानंद कटके, उपप्रमुख राहुल काशीद आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.